नमस्कार राज्याच्या बहुतांश भागात मान्सून दाखल झाल्यानंतर विदर्भात पावसाची प्रतीक्षा कायम आहे तर उर्वरित तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी कोसळत आहेत आज दिनांक पंधरा रोजी कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय शुक्रवार दिनांक चौदा रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळल्या सकाळपासून वाढलेला उन्हाचा चटका दुपारनंतर ढग जमा होतात जोरदार वारे विजांसह कमी काळात पडणारा पाऊस तसेच चित्र राज्याच्या विविध भागात दिसून येत आहे वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट पालघर ठाणे मुंबई रायगड रत्नागिरी नंदुरबार धुळे नाशिक नगर पुणे सातारा सोलापूर बीड धाराशिव लातूर परभणी हिंगोली नांदेड यवतमाळ चंद्रपूर हवामान अंदाज दररोज मिळवण्यासाठी आता आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद